बाई एक बी फुल नाही ठेवलं ग झाडाला. हा म्हणलं मस्त आज डोक्याला एखादं फुल लावावा. हं? काय बाई पोरी शेजारच्या लय खवटे. हं? सगळे फुलं तोडून नेत्या. हं? आणि पेरूला सुद्धा एक सुद्धा पेरू नाही ठेवेल, सगळे पेरू खुडून नेले. हं? थांबा आता मला जर दिसली ना एखादी पोर तर चापटाळूनच काढते तिला.
काय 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 चाललंय तो हे?
हो काय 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 इकडे लक्ष ठेवता येत नाही का?
हां हे काय?
आखे फुलं तोडून नेले त्या मागच्या पोरींनी.
तो तिकडे राहतोय लक्षा मुंबईला गेला.
कोण? मला आहे ना तुमच्याशी बोलायला आहे ना जास्त टाइम नाही आता, महत्वाचं बोला माशी, जास्त वेळ नाही मला.
मला जायचं वाल घेऊन.
हा बरं जायचंय ना.
हां बोल पुढं. हं, हं.
मी काय म्हणते ऐका, वाल घेऊन चालले ना तुम्ही? कुठं चालले?
सिन्नरला.
हा ते वाल बिल विकला का मस्त केक आणा एवढा मोठा.
हां हां अजून?
हा आणि ना सात आठ दहा गजरे आणा.
हां का आला ते?
हा लावायला केसांमध्ये.
का आला म्हणजे
अहो माझा वाढदिवस आहे ना आज, वाढदिवस
काय? आ, तुला कवळी पोरं बारा वर्षाची लागून गेली, पंधरा वर्षाची. अगं काय वाढदिवस आणि काय गटदिवस.
म्हणजे?
हां
मग कवळी पोर म्हणजे मी काय म्हातारी झाले काय? हा
अगं पण किती वाढदिवस घालायचे?
तुमच्या वाणी काय म्हातारी झाले का मी?
मी काय म्हणतो, मला नाही आवडत ते.
हा
हां
हो मला बाकीचं सांगू नका, जेवढं सांगितलं तेवढं घेऊन या. इरीच मा डोकं इरीच सटकायला लावू नका.
डोकं सटकत आहे का?
कधी सांगितलं का या आणा का ते आणा का, तुमचं भलतंच राहतं.
हे बघ, शेवाळेल जाग्यावरून तो डोकं चालवू नको, म्हणजे सटकायचं नाही. मी चाललोय, मला काम आहे.
मी तुमच्या फालतू का पाय काय इडं रिकामी नाही. एक तर मला आहे ना तुम्हाला सांगते आज मस्त नऊवार घालायची, नऊवार
हां नवर
वाढदिवस आहे ना. मी काय म्हणते मस्त मा आंबाड्याला गजरा लावून देशाल का?
यायला. हां मी आंबडला जायला जायला मला टाईम नाही, मला मार्केटला जायचं आहे तर वाल घेऊन.
अहो आंबाड्याला गजरा लावून देशाल का मेकअप केल्यावर असं म्हणून राहिले मी. इड माग गजरा लावून देशाल ना मा केसांमध्ये?
हां ती तिकडं राहते मनेगाव रोडला गजरी.
बाई काही या माणसाच्या डोक्यात मरू दे. मी ना जातेच एखाद्या त्या मागच्या पोरीकून मस्त नटून थटून घेते, लवकर या जावा.
तू आता लई पोर झाली काय ना, वाढदिवस अन पाडदिवस अन ते काय काय घालायचे म्हणले नऊवार काय साडी का पैठणी?
हा नऊवार घालायची.
अरे काय शेतातले कामं कर,
हा हा तेवढ्यावरच ठेवलं तुम्ही मला, जा घेऊन या.
जाऊ.
इड मा मूड नका खलास करू उगाच. निघा बरं तुम्ही पहिले, जेवढं सांगितलं तेवढं घेऊन या.
ते मला माहिती, मी पाहिलं आता.
बाई काय माणूस आहे हा, काय एक काम सांगितलं तर धड करीत नाही. मग आता फार मूडच खलास करून टाकला. एवढासा सु सुद्धा आनंद नाही बाबाला का आपल्या बायकोचा वाढदिवस आहे का काय का काय. हा मस्त गजरे आणावा, केक आणावा, वाढदिवस साजरा करावा. हा तर गेला निघून म्हणून शेतातले कामं कर. मी तसेच पडून देईल, मरू दे तिकडं, मी नाही करायला रिकामी. चालली मी घरामध्ये.
हॅलो,
हॅलो,
ओळखलं का?
कोण आहे?
विसरले?
आणि नाव तर सांग ना.
मी रवी बोलतोय.
रवी?
कॉलेजला होतो आपण.
हा ओळखलं ना ओळखलं ना, तुला तर चांगलीच ओळखीते मी.
काय चाललं मग?
काय नाही बाबा.
काय सध्या काही फोन नाही, काही नाही.
फोन नाही केला.
मग
आता तू काय तू विसरून गेला मला.
काय विसरलो?
तुझं लग्न झालं तेव्हापासून एक फोन तरी केला का मला?
आता फोन नंबर नव्हता, आत्ता नंबर मी घेतला.
हा लग्न झाल्यापासून नंबर सुद्धा नाही माझा तुझ्या काय ना.
नव्हता माझा फोन हरवला, तर आत्ता नंबर भेटला एकाकडनं मला.
हा ना, बरं लवकर नंबर घेतला.
मग काय चाललं आहे सध्या?
काय नाही, आराम चालू आहे. तुझं काय चाललं?
काय नाही, बस चालू आहे काम आपलं व्यवस्थित.
आज कस काय फोन केला?
काय नाही, म्हणजे आठवण आली, म्हटलं आज वाढदिवस आहे तुमचा.
बापरे, म्हणजे माझा वाढदिवस लक्षात आहे वाटतं तुझ्या.
मग कोणाचं राहील लक्षात?
हा ना, बरं बरं, तेवढं तरी लक्षात ठेवलं बरं झालं.
मग भेटा म्हटलं आज, काही करू नियोजन.
हम्म, कुठं भेटायचं पण?
भेटू ना आपण. कुठे येऊ, घरी येऊ का?
हम्म, नाही घरी नको बाबा.
एक काम कर, तुमच्या मळा आहे ना मळा, तिकडे आहे ना मळ्याच्या साईडला, मागच्या साईडला.
हां हां, मळ्यात येतो का मग?
हां, तिथं कसं थोडं निवांत आहे ना, कोणी राहत नाही.
हम्म, बरं बरं ये मग.
ठीक आहे, येतो मी एक तासभरात. हां हां निघतो मी, चल ये लवकर.
हा लवकर ये. हा हम्म.
ओके.
काय करावं आता, जनावरायला पाणी मरते आता. का हो शांतवहिनी, आज लयच नटून तटून द्यायला, आज तर मोठा थाट आहे तुमचा.
हा मग
हां, आज कुठे आहे डावरा तुमचा
काय नाही, येड चालले थोडी वावरात.
एवढं नटून तटून?
लावले हटकन बाई एम एल एने.
हां,
अहो मग काय आता काही नटून म्हणजे काय नुसतं कामच करीत राहावं का मग?
वावरात नटून ये बाबू, कधी तुम्हाला असं पाहिलंच नाही मी नटून तटून.
मग
आज तुम्ही एकदम एकदम अशी एकदम गाजरा बिजरा एकदम साडी बिडी डाग डूग घालून ये बाबू.
कधी पाहिलं नव्हतं का साडीवर?
का पाहिले काय मग ड्रेस घालते तुम्ही?
हा पण घालते ना काय का होईना,
नाही ते घालते मला माहिती, तुम्ही उघडी नाही आहे.
उघडी नाही ना राहत.
आज वहिनीचा जोर आहे.
तुमचं काय इड?
काही नाही, हे पाणी सोडलंय, मोटर डाळायला गेलो पण लाईट नाही, काहीच नाही.
हा ना, हा
मग म्हणलं चला बस आता पाहू येईन लाईट, तर पोराला म्हणलं तू बटन दाबून दे.
हा
मग मामी बाहेर बसतो ना, दादा बसतो बाहेर.
बरं बरं येऊ का मग?
हा आज काय आज मोठा थाटमाटे भाऊ, नाद जाड आहे आज.
हा काय डोक्याला ताण बाई. काय या रवीनी कधीचा फोन केलाय मला, म्हण वावरात येऊन बस. कधी चिड येऊन बसले अजून पत्ता नाही याचा.
काय रे रवी, एवढा उशीर?
किती चिखल आहे. मी गाडी गावात लावली, तिथून पायी पायी आलो.
हा ना, मग पाय पाय आला तर काय झाला?
मग मग म्हणून उशीर आला ना.
मैत्रिणीसाठी लोक पार डोंगरावर चढून जाते.
मग आलो ना मी चिखल तुडवत.
हम्म, बरं झालं आला.
बरं जाऊ दे, आधी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you thank you. बरं झालं तेवढं तरी तुझ्या डोक्यात आहे.
मग त्याच्यासाठी तर आलो ना मी.
हा ना, लय दिवसांनी आठवण आली तुला माही.
हा ना, तो काय आलं, माझा फोन हरवला, माझ्याकडे नंबरच नव्हता.
हम्म, शाळेत होता तवा रोज भेटायचा.
भेटायचो पण मग आता कुठं भेटू? तू त्या टोकाला, मी या टोकाला.
हम्म, बरं काय म्हणतो अजून?
काय नाही, चालू आहे व्यवस्थित.
तुझा परपंच कसा चालू?
तुझा?
हा ना, मा काच बाबा म्हातारडा नवरा गळ्यात घालून दिलाय.
म्हातारा आहे, काही करतो का नाही तू?
हम्म. हा,
काही काम बिम करतो का नाही?
तुझं बरं चांगली बायको भेटली ना तुला.
हां ठीक आहे. आता काय ते घरच्यांच्या परवानगीच करावं लागलं ना ते आता त्याची.
हम्म, मग आता तुला मायकाची आठवण येते आहे ना?
नाही ना, असं थोडी.
हम्म?
मग तुझी नाही तर कोणाची आठवण?
येते का आठवण?
मग असं
हम्म. बायको कशी? मला फोटो बिटू दाखव.
फोन नेमका आता गाडीत राहिला माझं.
माझ्यासारखी आहे का कशी?
नाही ना, एवढी खास नाही तुझ्यासारखी. तू कशी एकदम टकाटक.
हा ना. हम्म. बर, मग येते ना, म्हणून तर आले ना धावत तुझ्यासाठी.
तुला आठवण येते की नाही माझी? का येतेच? बघ, बोल ना.
बरं मी काय म्हणते, तू आता जास्त टाइम नको वेळ वाया घालू.
हां,
पहिलं मला काय गिफ्ट आणले ते दाखव.
गिफ्ट आहे ना, तू कायला काळजी करते?
काय?
तुझ्यासाठी ना एक नंबरचं गिफ्ट आणलं आज मी.
हां, काय सांगतो?
मग तू एकदम खुश होईल.
हा, मग दाखव ना.
मग
ए, हे काय पाण्याची बिसलरी?
पाण्याची बिसलेरी नाही येते, ते आयुर्वेदिक औषध आहे.
मग आयुर्वेदिक औषध? आणि ते काय माय वाढदिवसाला?
मग एकदम तू आयुष्यभर नाही विसरणार.
हा का?
मग
नाही पण हे काय आणलंय? दुसरं काहीतरी आणायचं ना.
मग हे याच्यापेक्षा अजून काय भारी औषध पाहिजे तुला?
याने काय होईल?
तुला एकदम तरतरी येईल, एकदम फ्रेश वाटेल तुला.
हा का?
मग तू एकदम स्लिम होईल, एकदम वजन वगैरे ना नॉर्मल येईल तुझं.
हा का? हा ना बाबा, वजन तर कमी करायसाठी मी लय प्रयत्न केले पण वजनच कमी होत नाही.
मग
नक्की पाहू बरं, मला दाखव.
बाय, मग वजन कमी होईल, एकदम फ्रेश होईल तुला, एकदम ना फ्रेश वाटेल.
नक्की याने वजन कमी होईल ना पण? हा ना. नाही नाही, वजन कमी होणार असेल तर मग घेईल बाबा मी.
नाही नाही, नक्की घे. तेव्हा तू एक जरी थोडंसं एक घोट जरी घेतला ना,
हा, लगेच घेऊ का?
मग लगेच घ्यायचं.
हां हां, मग तू घेऊन पाय ना.
मग हे घे ना.
तुझंही वजन मस्त वाढलंय आता हल्ली. हा
मी आत्ता चालू केलं आहे, फरक पडला तरी.
हा हा ना. हां हां, बरं बरं, घेऊ काय मग?
मग
केवढ्याची बाटली?
ते जाऊ दे, मी आहे ना, तू काय काळजी करते?
म्हणजे हे गिफ्ट आणले का तुम्हाला?
मग
बरं. का रे रवी, या असं गिफ्ट कोणीच आणत नाही, हे तर नवलच आहे बाबा तुझं.
हं.
हां
मग नवलच, आपण कामच तसं करतो ना वेगळं.
हां हां म्हणजे तू खास मा वजन कमी करायसाठी गिफ्ट आणले.
मग काहीतरी वेगळं.
किती काळजी आहे तुला माई.
मग नाही तर काय लोक काय घेतील, कपडे घेईन, साडी घेईन, केक आणि कॉमन झालं नाही.
हां नाही नाही बरं झालं बाबा, कारण तुला सांगते मी ना इतका व्यायाम करते इतका व्यायाम करते पण माझं वजनच कमी होत नाही. पण तू हे गिफ्ट आणलं ना ते बरं झालं बाबा.
तू घेऊन तर पाय, तू घेऊन तर पाय, एकदम खुश होशील तू.
हा ना, बरं बरं.
हं.
हम्म.
हं, काय नाही, ते थोडंसं आता औषध म्हणलं थोडं कडूच लागेल ना.
लय चरका मारी तरी बाबा.
काही नाही काही नाही काही नाही.
हं? एवढं कडू तू कसं काय प्याला?
अ, कडू ते औषध म्हणलं थोडंसं ते आता काही नाही होत असं.
हा ना,
औषध म्हणलं ना थोडं कडूच असतं. आपण घेतो ना दवाखान्यातून गोळ्या औषधं, त्या का गोड असतं का?
हां हा हा
मग काही नाही, घे.
हं, बस आता
एवढं म्हणून काय एक घोट काय होणार आहे? घेऊन तर बघ, तुला लगेच दोन मिनिटात तुला फ्रेश वाटेल.
बाबा.
ऐ काय झालं?
लय चरका मारू राहिलं, कस तरी वास येतोय.
मग चरका मारायलाच ना, धर अजून थोडे घे.
नाही नको आता बस. हां नंतर थोडं गोड पडतंय तोंड.
काही नाही होत, घे घे.
हां हां पण नक्की वजन कमी होईल ना?
मग हळूहळू गोड होतं ते. एक नंबर, तू बिंदास राह.
हं? हां बरं बरं.
ऐ,
आह, मला असं चक्कर यायला लागले.
काही नाही होणार, तू घे अजून, तुला एकदम फ्रेश होईल.
हां काय काय
अ, काही नाही, मी आहे ना.
होणार नाही ना मला?
काय होणार आहे? काय होणार, मी आहे ना, काही नाही होणार, घे घे बिंदास.
हां बस आता बस.
काय बस घेत नाही काही नाही. कसं वाटतंय?
हं, आता मला आहे ना नुसती झोप येऊ राहिली.
हां फ्रेश वाटतंय ना?
हां असं चक्कर आल्यासारखं होऊ राहिलं.
फ्रेश कसं हां ना.
हां नक्की मला काय दिलं तो?
काही नाही दिलं ते ना औषध आहे, त्याने ना फ्रेश होतं माणूस.
हां
तुला हां बड्डेचं गिफ्ट दिलं ना मी.
हा का? हां हा म्हणजे काय अशी त मला काय अशी तर तरतरी येईल का?
मग एकदम मग एकदम तुला वाटतंय काही फ्रेश वाटतंय का?
हा मला थोडं असं नाही का असं उत्साही उत्साही वाटत.
मग कसं मग उत्साह येईल ना अजून, अजून उत्साह येईल तुला.
तुला सांगते रव्या, तू मला काय दिलं?
हां हां बोल. तुला मी ना वजन कमी व्हायचं औषध दिलेलं आहे.
काय दिलं सांग?
तू मग तू एकदम हिरोईन होईल, स्लिम ट्रिम तसं कॉलेजला होती ना तशी एकदम होईल.
वजन कमी हिरोईन. हा त्या टायमाला.
मग तशी होईल ना.
हा ना, मला नुसते चक्कर येऊ राहिली, चक्कर.
मग काही नाही होत, काही नाही होत, उलट चक्कर नाही ते, तुला एकदम फ्रेश वाटते, तरतरी येते एकदम.
हं. हं. हा पण मी बारीक होईल ना? हं?
एकदम कॅटरीना कैफ होईल एकदम तू.
हा तू हरामखोर साल्या. हं? लग्नाच्या आधी तू किती चांगला बोलायचं माझ्याशी.
मग आता नाही बोलत आहे.
हं? आता तू तुझ्या बायको संग गुलू गुलू गप्पा करीतो. तुला या शांतीची आठवण येत नाही?
येते ना, किती येते आठवण, पण नंबर नव्हता ना.
हां हा ना.
मग
हं. तुला सांगते, लग्नाच्या आधी तुला मी किती किती मारायची, किती मारायची.
आई मग आता पण मार ना, मी कुठं काय बोललो तुला?
हां, आता आता कुठं आता तू हं?
आई मार ना मग आता. मग मी कुठं काय बोललो तुला? मग आता पण मार ना.
आता तुला मार नाही, तुला आता आहे ना अशी खलबत्त्यात घालून ठेसेल मी.
चालेल ना, कुठं ना, मी तेच वाट पाहतोय ना.
हं.
हं?
मी काय म्हणते, तो माझा बड्डे ना आज, मग अजून तू मला केक नाही आणला का केक?
हं. मग मग त्यासाठी आलो ना. केक काय केक आपण घेऊ ना, केक घेऊ, तुला मी साडी घेतो, बोल ना काय घ्यायचं?
तू मला काही अमृत घेऊन आला का हे? हं?
अमृत आहे आता, याच्यापेक्षा चांगलं तुला काहीच भेटणार नाही गिफ्टला. आई गिफ्टला काहीच नाही भेटणार.
ऐक, तू इड मग केक नाही आला तर इड झक माराय आला का तू? केक का नाही आणला?
केक आणू ना, जाऊ ना आपण तुला केक.
हं? आण पहिला केक घेऊन ये.
हां ठीक आहे ना, आता इथं कुठं मळ्यात केक भेटतो का? जाऊ आपण गावात जाऊ.
अरे बाबा, ए ए अरे मग शांत कुठं गेली? मी फार येडवल्यासारखं झालो रे.
आईला मगाशी गेली बा इकडे नटून थटून साडी बिडी घालून एकदम टाकाटक मध्ये.
कुठं?
काय माहिती या इकडे गेली बा कुठं, मग आता काय माहिती आता कुठे गेली नेमकी.
हा आईला पण अरे पण मग विचारायचं ना तू कुठं चालली म्हणून.
हा आता तिला विचारायचं, मी वांगे खोडीत होतो, ती आली तशी गेली तर तिला बोलत होतो, पण ती सरळ निघून गेली, बोललीच नाही माझ्याशी ती.
हं. आईला येड्या, मी आता कुठं पाहणार?
हा
घरात पाहिलं नाही, मला भूक लागून गेली.
हा का?
आईला बायको कुठं गेली, बायको कुठे? अरे येड्याला रानात गेलं तर लाकूड मिळत नाही येड्या.
मग आता ना या रस्त्याने गेली ती अशी सरळ.
हां, इथं बायक सरळ गेली का?
हा या इकडे गेली बा, मग कुठे गेली काय, साडी बिडी टकाटक मध्ये होती.
आईला सरळ गेली का नीट गेली का? अनु आपण आता आईला आता कुठं शोध घ्या, माहीत हात पाय गळून गेले बा.
आता या सरळ वाटान जाय तू.
आता कुठं पाहावा?
ए रव्या, हरामखोरा, मला लग्नाच्या आधी तू किती केक चारायचा, हं?
हां हं. आता तेव्हा
आता तू केक का नाही आणला आधी सांग, सांग मला.
आणतो ना केक, आपण जाऊ ना गाडीमध्ये जाऊ, चला आपण केक घेऊ, तुला मी साडी घेतो, बोल ना काय घ्यायचं?
हं, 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 हां, हं.
मी तुला केक देतो, पण मला एक सांग, तू त्या म्हाताऱ्यात काय पाहिलं?
कोणचा म्हातारा?
तो तुझा नवरा.
नवरा?
हं?
मग काय करू मी?
मग मी काय मेलो होतो का तेव्हा?
अरे रव्या, तू तिकडं जाऊन काशी केली, तू लग्न केलं आणि तू मला फसवलं, या शांतीला, या शांतीला फसवलं तर का रे हरामखोरा?
ऐ हां हं. तेव्हा तेव्हा तुझं आई हं.
हं? तुला जर म्हणले तुझ्या बायकोला सोड, तू सोडशील का? सोडशील?
तू करेल का माझ्याशी लग्न?
हं? कोण तू?
तू
आमोशाला गेला का पौर्णिमाला येतो आणि तोयशी लग्न करू का मी?
मग आता इथंच आहे ना मी,
हां, हं? आता इथं राहणार आहे का तू?
इथंच आहे ना गावात.
हं? हरामखोर नाही तर चल, मला घरी जायचं आता, सोड.
हां बरं चल, हां चल जाऊ ना जाऊ ना जाऊ ना, हां चल ना.
हं. मला तुझ्याशी बोलायला इंटरेस्ट नाही.
का बरं काय आलं
हं, हं. मला तुझा राग आलाय, राग.
आता? राग काय आहे त्याच्यात?
हं.
हम्म.
कसं वाटतंय औषध भारी आहे ना आता?
हो, मला ते औषध आणि ना.
ऐ ऐ कोण आहे रे हा
कसं भारी येतं ना?
असं.
हरामखोर कोण आहे?
एकदम भारी आहे झिंगे.
ए रव्या,
येत्या
ए कोण आहे?
अरे कोणाचा आवाज येतोय?
ऐ चायला कोण आहे रे हा?
काय पळे इथून.
कोण आहे रे तू?
कोण आहे?
कोण आहे म्हातारा? ए पळे इथून.
कोण आहे?
जाऊ दे, कोणी वॉचमॅन वाटतं.
वॉचमॅन?
अरे कोण आहे तू?
तू कोण आहे?
मी?
हा
अरे आता तुला सांगू का तुला?
काय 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 काय?
अरे होटेल
अहो पण झालं काय? कोण आहे तुम्ही?
झाला. अरे
रव्या, कोण आहे रे?
काय ऐ अहो बाबा काय काय पाहिजे तुम्हाला?
कोण आहे? सोड,
माझ्या का ग शांती, तुझ्या आईला तू दारू पेली काय?
सोड हात.
हां काय
कोण आहे हा म्हातारडा?
ओय कोण आहे? जा तुम्ही.
शांती, जरा धुंदी उडव धुंदी. अरे कुठला आहे तू? हा हा
अहो बाबा काय करता तुम्ही?
शांती.
माझ्या बायकोबरोबर बसला तू काय?
अहो मी नाही बसलो.
मग
तुमची बायको आहे का ती?
नाही तुझी
शांत हे तुझा नवरा आहे म्हातारा.
का ग?
कोण कोण
ए तुझ्या माझ्या तुझे करे.
अहो
कोण नवरा?
कोण आहे म्हातारा?
मी याला ओळखीत नाही.
तू ह्याला नको ओळखू, मला ओळख. याला जाऊ दे तिकडं.
रव्या, तू इड बस, बस इड.
हा
मी काय सांगते ऐक. ए
हो बाबा नंतर या तुम्ही जा, आमचं काम चालू आहे जा.
असं का? तुला दाखव का रे, तुला काम दाखवू
अ, कोण आहे शांता म्हातारा?
ज
अरे रव्या, हा कोण?
ए तुला कोणी बो बोलावलं इथं?
अहो मी चाललो होतो.
का ग? हा हा वाढदिवस आहे का तुझा? गाजरा आणा फजरा आणा आमका आणा तमका आणा. ए यायला ध्यानावर ये ना तू.
तुम्ही आले का? तुम्ही कधी आले?
ओठ
हा मग उठ.
ओठ
कुठं कुठं जायचंय?
तुम्हाला येईल कुठं तर?
म्हणजे ए ए
अहो थांबा मी उचलतो.
कुठं जायचं?
अहो बाबा तुम्हाला नाही येणार उचलता.
काय?
रव्या मला धर.
अरे रव्या,
थांबा थांबा. अहो अहो आई आई अहो बाबा काय
अय अय शांते, हा रव्या कुठून आणला तू?
कोण तुम्ही आले का?
असं का?
मला ग गजरा आणला का? हा
हा हा काय गाजरा तुझ्या मागं उभा आहे मोठा.
लावा बरं. हा
हा हा लाय तू काय पाठीमागून लाय खाली बस जरा बरं का.
हा खाली बस.
हा ए ए, ए शांती
काय म्हणले तुम्ही? गजरी?
नाही ग, तू मला गाजरा आणायला सांगितला होता ना.
गजरी कोण आहे ही? ही गजरी कोण आहे मला सांग, मला पहिलं सांग.
ए कोणाला शांती तू सुधीव
माझ्या आईला, माझ्या आईला, माझ्या आईला तू मला सांग गजरी कोण?
शांती तू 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 अगं तू बोलत कोणाशी? अय शांती शांती तुझ्या
तुम्ही आले का? वालाच्या शेंगा वापल्या का?
हा शेंगा वापल्या आता ना.
किती किती पैसे आले मला द्या.
हा देतो तुला गाजरा आणला मी.
हं.
हा हा आता घरीचा.
गजरा आणला का? तुम्हाला माहिती आहे ना माझा आज ब ब बड्डे.
आणि हा कोण ग? ए तू तुझ्या बरोबर होता हा कोण?
हा हा कोण आहे रे तू?
हं?
हं?
मी आज चाललो होतो रस्त्याने असं आम्ही ओळख.
हा हा रवे, हा रवे ना, हा आम्ही एकाच वर्गात होतो हाय ना रवे?
हम्म. थांब,
हा
हां, आम्ही शाळेत होतो बाबा.
तू
शाळेत होतो.
हां,
शाळेत होता नाही का?
हा
आम्ही आम्ही एका वर्गात शाळेत पण होतो, कॉलेजला पण होतो.
ही होती का तुझ्याबरोबर?
आम्ही बरोबर करायचो, आम्ही बरोबरच होतो.
हां, बरं बरं.
आम्ही ना पेपरला एका पाठोपाठच बसायचो.
एक काम कर, ती काठी दे माझ्याकडे. हां, तुझं तुझं नाव काय राव्या?
हो, घ्या घ्या, चालतं. हां हां
काय ग?
हा रवे ते तिकडचा कुठला रवे तू?
हां, एक काम कर, ए
हां. अहो, काय करता तुम्ही? चल.
तू ये ना, तू फुट,
हां. अहो
तुला मी शांती तू
आय तो माझा रवे, त्याला काही म्हणू नको.
का रे माझ्या बायकोला दारू पाहिला तिचा बड्डेचा दिवस
आय तो माझा रवे मला गिफ्ट गिफ्ट घेऊन आला होता.
<coughs> ऐकी का रे नालायका दारू तू दारू पाहिजे ना.
अहो बाबा, काय करताय?
आय त्या त्याला का मारलं?
शांती तू घरी चाल, तू घरी तू घरी चाल, तुला दाखवतो.
का मारलं त्याला? का मारलं?
तू का ग रव्या रव्या हा रव्या कोण, मी कोण?
हं?
हां हम्म.
तो रवे आहे ना माझा व वर्ग मित्र आहे.
असं का?
हं.
तुझ्या वरचा मित्र आहे का वर्ग मित्र आहे? ध्याना ध्याना बोल.
वर्ग वर्गातला.
आणि मी कोण आहे का? ए
आम्ही एकाच शाळेत शिकलो.
असं का?
हं.
काय काय शिकले ग?
हा आम्ही स
काय काय शिकले? अरे तुझ्या आईची नालायक, तो तो नालायक गेला इथून पळून.
कविता कविता शिकलो.
कविता शिकली का?
हा.
तुला रव्या दाखवतो, कविताही दाखवतो, तो मित्र वर्गही दाखवतो. आणि नाही तर नाही नाही नवे नवे तुला फारकतच देतो. मला म्हातारा समायली ना का तू?
तू कोण आहे?
काय मी अजून ध्यानावर ये.
तू कोण आहे? हं.
शांती
कोण आहे?
शांती तुझ्या आईला. अगं मी तुझा नवरा आहे म्हणती, तू कोण आहे
नवरा? तू तुम्ही आले का?
म्हणजे? असं का?
हं.
आणि इतक्यात काय म्हणते तू कोण आहे?
हं.
आणि आता तुम्ही आले का? चाल तू घरी तर चाल, मग तुला तो दाखवतो कसं काय मित्रवर्ग आहे.
तुम्ही केक आणला का मला? हा का आणलं?
हा मग तुला.
हं?
आणि का गा ए तू अशी जोकांड्या का खाती पिली?
गजरा आणला का गजरा? हा कोण?
हा त्यानं काय केलं तुला?
काहीच नाही केलं.
तुझ्या आईची येडी तुझी.